जोहार, मी वर्षा घाटकर. आपण पाहतात एस भारत न्यूज नेटवर्क. बातमी आहे गडचिरोली जिल्ह्यामधील.
गडचिरोली शहरातील जिल्हा खुले कारागृहाला आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जिल्हाधिकारी अविश्यांत पांडा यांनी भेट देत कैद्यांच्या कौशल्य विकासावर भर देण्याचे दिशानिर्देश दिले आहे. कैद्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी शेतीबरोबरच इतर कौशल्य प्रशिक्षण उपलब्ध करून देण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. आता बातमी पाहूया सविस्तर. जिल्हा खुले कारागृह गडचिरोली येथे जिल्हाधिकारी अविश्यांत पांडा यांनी अधिकाऱ्यासोबत ही पाहणी केली. गडचिरोली जिल्हा खुले कारागृहामध्ये कारागृहातील विविध व्यवस्थेचा आढावा घेत कैद्यांशी त्यांनी थेट संवाद साधला. कैद्यांनी आतापर्यंत कोणती कौशल्य आत्मसात केली आहे, कोणते प्रशिक्षण घ्यायचे आहे, याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी माहिती घेतली. शेतीव्यतिरिक्त विणकाम, वाडीकाम, शेतीपूरक आणि इतर रोजगाराभिमुख प्रशिक्षण देण्यावर विशेष भर दिला आहे. कारागृहातील स्वयंपाकगृहाची पाहणी करत कैद्यांना दिल्या जाणाऱ्या आहाराबाबत माहिती घेतली. तसेच औषध साठा, वैद्यकीय सुविधा आणि आपत्कालीन व्यवस्थेबाबत वैद्यकीय अधिकाऱ्याकडून सविस्तर माहिती त्यांनी जाणून घेतली. सुरक्षा व्यवस्था, स्वच्छता, पावसाळ्यातील पाण्याची गळती, ग्रंथालयाचा वापर, दीर्घकालीन शिक्षा भोगणाऱ्या कैद्यांची परिस्थिती, सुट्टी व कुटुंबियाशी भेटीचीही व्यवस्था जिल्हाधिकाऱ्यांनी तपासली. कारागृह अधीक्षक सुभाष सोनवणे यांनी कारागृहातील सुविधा, सुरू असलेली कामे आणि भविष्यातील नियोजनाची माहिती सादर केली. यावेळी विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. कैद्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात परत आणण्यासाठी कौशल्य विकास महत्त्वाचा असल्याचेही जिल्हाधिकारी अविश्यांत पांडा यांनी स्पष्ट केले आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.